हे बघा, इथे परीला इथे हे बघा, एक इथे वॅक्सिन दिलेलं आहे आणि इथं आहे. इथे जेव्हा ना आपण लहान मुलांच्या डॉक्टरांकडे जातो, जेव्हा वॅक्सिन दिलं ना तर त्यांचे हे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल तर हो, आज परीचं वॅक्सिनेशन आहे आणि तिला घेऊन जायचं आहे. तर 4-5 दिवसा अगोदरच अपॉइंटमेंट घेतली होती आणि 10 वर्षाचं तिचं हे वॅक्सिनेशन आहे. लास्ट टाईम बेलाचं वॅक्सिनेशन झालेलं आहे, तर यावर्षी परीचं राहून गेलं होतं, तर मग अपॉइंटमेंट घ्यायची राहून गेली होती, तर मग घेतली 4-5 दिवसापूर्वी आणि आता आम्ही निघणार आहोत. 3ची अपॉइंटमेंट आहे. हो, प्रॉपरली वॉश कर बाबू त्याला. तर 15-20 मिनटं तर लागतीलच आणि ट्राफिक असेल तर त्यामुळे मग थोडा अर्धा अर्धा पाऊण तास, म्हणजे 30-40 मिनटं अगोदर निघते मी. मग तिथे गाडीसुद्धा पार्क करावी लागणार. मग कधी कधी मग तिथे पार्किंग पण फुल असते, मग परत पार्किंग शोधा, मग लेट व्हायला नको, त्यामुळे मग मी थोडंसं लवकरच निघते. आणि परी नॉर्मली ना असं वॅक्सिनेशनला घाबरत नाही आणि परी बेला लहान होतं ना, इथं वॅक्सिनेशन व्हायचं ना तर मी बाहेर निघून जायचे आणि मनोज असायचे सोबत. पण आत्ता मी त्या दोघींना म्हणजे बघत असते, आता मी ते वॅक्सिन घेत आहे. पण अगोदर खूप लहान होत्या ना, तर माझ्याकडनं ते बघवलंच जात नव्हतं आणि मी अशी घाबरून जायचे आणि मला एकदम असं इमोशनल झाल्यासारखं व्हायचं. पण आता थोडं मोठ्या झालेल्या आहेत, मग थोडीशी अजून मी थोडी स्ट्रॉंग झालेली आहे. पण लहान मुलांचं कसं, खूप लहान असतात ना, तर तेव्हा इंजेक्शन वगैरे दिलं तर ते कसे खूपच असं रडतात. पण मागच्या वेळेस आहे ना बेला तर अजिबात रडली होती, घाबरली होती, पण बेला काही रडली नाही. आणि आता परी आहेत, आता परीला घेऊन जाणार आहे.
आणि
तर आता येता येता आल्यावर मला म्हणते, मम्मा थोडंसं भीती वाटते. तर म्हटलं काहीच करत नाही, कारण की जी डॉक्टर आहे ना ती खरंच खूप चांगली आहे.
मी काहीतरी बोलू?
हां बोल बाबू.
तेव्हा आपण डेंटिस्टला गेलो तर मी अजून घाबरली पण नव्हती.
हां, तू घाबरलीच नव्हती. चला मग आता आम्ही निघतो आणि काय प्रोसेस वगैरे काय आहे ते थोड्याफार प्रमाणात दाखवेन मी तुम्हाला. तर मी आता बेकरीमध्ये आलेली आहे आणि इथे cookies बघा, आता हॉलोवीन आहे ते cookies आहेत.
वेगवेगळे डिझाईन इथे डेकोरेशन तर असतं, पण cookies पण बघा डेकोरेशनच्या असतात इथे. आणि इथे या सिम्पलवाल्या आहेत आणि इथे पण अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या cookies आहेत, त्या पण पॅक केलेल्या आहेत. And one chocolate. Yes, नाही that's it. तर परिबेलासाठी cookies घेतलेले आहेत आणि आता हॉलोविन सीझन चालू आहे, आता नेक्स्ट वीकपासून सुट्ट्या लागणार आहे त्यांना. आता परिबेलाला आम्ही घ्यायला आलो आहोत इथे, तर आमच्याकडे आता 15-20 मिनटं आहे, तर मनोजने सांगितलं आपण इथेच कॉफी घेऊ. आणि मनोजकडे आता टाईम होता, तर मी नेहमी एकटी येते परिबेलाला घ्यायला, तर मनोजकडे वेळ आहे, तर मनोजने सांगितलं चल कोमल, आपण दोघं जाऊ परिबेलाला घ्यायला आणि परिबेलासाठी सुद्धा cookies घेऊ. तर आता cookies घेतलेल्या आहेत, तर त्या दोघी इतक्या खुश होणार आणि आम्ही दोघं आता इथे कॉफी घेणार आहोत. आणि इथे पण त्यांनी एकदम फ्रेश cookies बनवलेल्या आहेत, छान. आणि परिबेलाला असं तुम्हाला माहिती आहे क्रिसमसला मोस्टली ना एकदा दोनदा आम्ही ना cookies बनवले होते, पण त्यांना ना असे ना हॉलोविनचे, मला एकदा बेला म्हटली होती मम्मा आपण आहे ना ते हॉलोविनचे ना ते वेगवेगळे असे डिझाईनचे ना cookies बनवायचे का, तर तिला म्हटलं हो बघूया आपण. परत मग ते cookies बनवायचं म्हटलं का परत मग त्या वस्तू शोधायच्या, मग एका स्टोअरमध्ये काही वस्तू अवेलेबल असतात, ते काही वस्तू अवेलेबल नसतात. तर त्यामुळे मग मी विचार केला का आता मनोजनेच सांगितलं ॲक्च्युली का आपण परिबेलाला घेऊन जाऊ, कॉफी घेत आहोत. तर मी पण आता व्हॅनिला आणि चॉकलेट केक खाणार आहे आणि मनोजने एक कुकी घेतलेली आहे त्यांच्यासाठी. खूप दिवसांनी coffee date, हां.
हो ना.
<laughs> वेळ मिळाला आता. मनोज पण सध्या खूप जास्त बिझी आहे, तर ही परिबेलाला आणण्याच्या निमित्ताने ही coffee date झाली आपली. आणि इथे बघा कॉफी,
थोडी स्ट्रॉंग बनवायला सांगितलं.
कॅपेचिनो आणि व्हॅनिला केक आणि ही कुकी मिक्स करते. मी एकटी असते तर मग मी एकटी येत नाही, कंटाळा येणार, एकटा येऊन काय करणार कॉफी घ्यायला. मी चहा घेऊनच निघते मोस्टली ना, त्यामुळे. जस्ट आले मी घरी, म्हणजे आम्ही सर्व आलो घरी आणि परीला वॅक्सिनेशन दिलं होतं ना, आणि दोन्ही हातावर दिलेलं आहे वॅक्सिनेशन. ॲक्च्युली वॅक्सिन काल दिली होती, जेव्हा परिबेला स्कूलमधनं आल्या होत्या ना, तर त्या दोघींचं जेवण झालं होतं आणि परीला मी वॅक्सिन द्यायला घेऊन गेले होते. आणि तिथूनच तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये का आम्ही फ्रूट्स आणि व्हेजिटेबल घ्यायला गेलो होतो. तर वॅक्सिन दिल्यानंतर आम्ही लगेचच त्या शॉपमध्ये गेलो होतो, पण त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही. म्हटलं आज जर व्हिडिओ मी स्टार्ट केला तर ती क्लिप मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार. आणि डॉक्टरांना सांगितलं तिला एक वॅक्सिन दिलेली आहे ना, त्या 2-3 दिवसामध्ये तिला ताप येऊ शकतो आणि दुसऱ्या वॅक्सिनचा जो ताप आहे तो पुढच्या आठवड्यापर्यंत येऊ शकतो. आणि आता परत इथे फ्लूची साथ सुरू झालेली आहे, खूप लोक आजारी पडत आहे आणि परीच्या दोन्ही हातावर वॅक्सिन दिलेलं आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा इथे परीला इथे हे बघा एक इथे वॅक्सिन दिलेलं आहे आणि इथं आहे. इथे जेव्हा ना आपण लहान मुलांच्या डॉक्टरांकडे जातो, जेव्हा वॅक्सिन दिलं ना तर त्यांचे हे जे वेगळे असतात इथे आणि इथे वेगवेगळे बघा स्टिकर.
मला हेच भेटले.
हा, कार्टूनचे देतात, जेणेकरून मुलांना एकदम छान वाटतं. परी एकदम गुड गर्ल आहे, पण परीने अजिबात असा म्हणजे रडली नाही किंवा अशी बोलली नाही मला भीती वाटते. परी स्ट्रॉंग आहे एकदम. तू घाबरली होती?
हा, मी थोडं घाबरत होते, पण नंतर केल्यावर काय नव्हतं.
हा ना, कारण की परीचं जे वॅक्सिनेशन आहे ना ते इंडियामध्ये झालं होतं आणि 2017पर्यंत, आणि त्यानंतर मग इथे वॅक्सिन झालं. आता हे जे वॅक्सिन आहे ना 10 ते 12 वर्षाच्या मुलांना देतात ना, तर ते वॅक्सिन होतं परी हे.
हा, दोन का?
अजून हो, अजून अजून तुला नेक्स्ट मंथमध्ये परत अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि परत मग वॅक्सिन द्यायची.
हा.
आणि इथलं हे परीचं वॅक्सिनेशन कार्ड आहे, ते इथे कोणती कोणती वॅक्सिन दिलेली आहे ते मेन्शन केलेलं असतं आणि जी वॅक्सिन दिलेली आहे त्याचं जे स्टिकर आहे ना ते वॅक्सिनेशनच्या पुढे असं इथे असं लावतात. आणि पुढच्या महिन्यात पण अपॉइंटमेंट घ्यायची आहे तर परत दोन्ही हातांवर 2 डोस असणार आहे. आणि ही फाईल आहे परीची, जेव्हा परीचा जन्म झाला होता ना तर ते वॅक्सिनेशनची ही फाईल आहे, तर आम्ही ही फाईल घेऊन जायचो आणि ही सुद्धा फाईल आम्ही इथे घेऊन आलो होतो. आणि ही फाईल याच्यामुळे इथे घेऊन जावी लागते कारण की परीचा जन्म इथे झालेला नाहीये आणि काही जे वॅक्सिनेशन आहे ते भारतामध्ये झाले होते, तर मग ते डॉक्टरांना बघण्यासाठी मग ते वॅक्सिन वगैरे चेक करावं लागतं आणि इथे वॅक्सिन देतं ना तर त्याचं कार्ड वेगळं, म्हणजे मग हे दोन्ही मला घेऊन जावं लागतं. बेलाचा जन्म इथेच झालेला आहे, त्यामुळे तिचं वॅक्सिनेशन इथेच झालेलं आहे जन्म झाल्यापासून, त्यामुळे तिचं फक्त हे एकच कार्ड आहे असं. आणि इथे थोडं आपल्या इथे ना भारतामध्ये वॅक्सिनेशनचं थोडं वेगळं असतं आणि इथे थोडंसं वेगळं असतं, पण मग हे वॅक्सिनेशन देणं गरजेचं होतं त्याचं कारण हे जे वॅक्सिनेशनचं जे आहे ना ते स्कूलमध्ये पण जे रेकॉर्ड्स असतात ना त्याच्यामध्ये त्यांना फिल करावं लागतं आणि गव्हर्नमेंटकडनं हे कंपल्सरी असतं का मुलांचं वॅक्सिनेशन झालं पाहिजे. मागच्या वेळेस बेलाचं झालं, यावेळेस परीचं झालं. तर म्हटलं चला ही जी थोडीफार इन्फॉर्मेशन आहे मुलांच्या वॅक्सिनेशनच्या बाबतीत या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता त्यांना जेवायला देते मी आणि परिबेलासाठी कुकीज आणलेल्या आहेत त्या सुद्धा त्यांना दाखवते मी. मी काय आणलंय तुमच्यासाठी?
काय?
कुकीज.
ये!
तर परिबेलासाठी कुकीज आणले आणि कोणते माहिती का, एकदम वेगळे डिझाईनचे.
मला हे माहित. कोणते?
हा नाही, हॅलोवीन.
युनिकॉर्नचे? हॅलोवीन! मला हे वाला पाहिजे.
हा थांबा, सेम आणले दोघींना, थांबा. हे बघा, हे हॅलोवीनचे तुम्हाला मी दाखवले. हे कुकीज सगळ्यांना आजच नाही फिनिश करायचे, ओके. हे बघा, ही एक वेगळी डिझाईन आहे. हे परी <laughs> क्यूट आहे ना? हे बघा, हा चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा असतो.
फनी.
आणि ऑफकोर्स मनोजला लक्षात आलं का परिबेलासाठी घेऊन जाऊ, शेवटी वडिलांचं प्रेम मुलींसाठी.
मी कॅट आहे, मी कॅट आहे, मी कॅट
हे बघा, हे स्प्रिंकल्स आहे आणि चॉकलेट आहे.
स्प्रिंकल्स आहे.
त्याच्यानंतर अजून एक दाखवते मी, हे बघा पंपकिन.
पंपकिन.
हे बघा, पंपकिनची कुकी आहे. आणि इथे तुम्हाला खूप ठिकाणी असं हॅलोवीनच्या वेळेस आणि असे हे वेगवेगळे डिझाईनचे कुकीज बघायला मिळणार.
हे काय आहे?
क्रिसमसच्या वेळेस पण खूप सुंदर सुंदर कुकीज इथे बेकरीमध्ये बघायला मिळतात. हे बघा, ही आहे कॅट. हे बघा, एक कुकीज होती, त्यांना सांगितलं आम्ही मिक्स द्या आणि बाकीचे हे जे डिझाईनचे आहे ना ते वेगळे घेतले.
कॅट
म्हणजे दोन वेगवेगळ्या टाईपचे cookies होत्या.
हा.
आणि हे दिसतं ना तुम्हाला ब्राऊन कलरच्या cookies, या मिक्स घेतलेल्या आहे आम्ही आणि या वेगळ्या त्यांना द्यायला लावल्या परी आम्ही. ओके, अजून येतात
अजून आहे का?
तुटली वाटते हे ना.
हा, तिथलं
मी घेऊ का?
हे बघ. हो, तुला कोणते घेते बेला?
हे.
हे पंपकिनचं घेते. ओके, आता हे खाऊन घ्या तुम्ही, आज पूर्ण फिनिश नाही करायचं. ओके, रोज एक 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 खायचं. ठीक आहे ना? कसं चांगलं आहे? ठीक आहे, खा. आणि आता तर मी तिथे ते केक खाल्ला होता आणि कुकी खाल्ली होती ना, त्यामुळे मग हे मला अजिबात ट्राय करायचं नाहीये, नाही तर जास्त गोड होऊन जाणार. आणि तिथे खाल्लं होतं ना, असं वाटतं खूपच जास्त गोड होऊन गेलं आणि नंतर अजिबात इच्छा होत नाही. आणि हे मी आता ठेवून देते. ओके,
हा.
त्याचं माउथ खाल्लं.
का अजून एक एक पाहिजे?
एक एक.
हा घे, कोणतं पाहिजे? कॅट तुला कोणतं पाहिजे? ओके, मी परत त्याच्यामध्ये ठेवते.
Thank you mamma.
आणि त्याचं Mouth खाल्लं.
आणि काय Welcome बाबू.
त्याचं mouth.
ओ, इथे पण खाली पडलं होतं.
जाऊ दे, आपण उचलून घेऊ. हॅपी गुड. आणि परी परी म्हणते बेला वाचायला शिकलेली आहे, तुम्हाला दाखवते. जेव्हा स्कूल स्टार्ट झालं होतं तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं, ती साऊंड्स रीड करत होते. आणि स्कूल चालू झाल्यावर ऑलमोस्ट 2 महिने झालेले आहे आणि हे साऊंड्स ती स्टार्ट केलं होतं, पण आता ती रीड करते, म्हणजे खूप चांगलं रीड करायला लागलेली आहे. खूप अगोदर मला असं वाटतं, पण मी ते तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. जेव्हा ती साऊंड करायला लागली होती तेव्हा मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली होती. मी तुम्हाला आता दाखवते थोडा वेळ. यांचं खाऊन झालं का मग ते रीडिंगचं आपण दाखवू बेला. ओके, तू छान रीड करून दाखव सर्वांना. ओके, ठीक आहे. मी ना उचलून घेते बाबू. ते बेलाची रीडिंग प्रॅक्टिस करायची आहे आणि हे कंपल्सरी आहे. मेल येतो स्कूलमधनं का रीडिंगची प्रॅक्टिस घ्या. स्कूलमध्ये पण ते घेतात, पण घरी केल्यामुळे काय होतं, मुलांची प्रॅक्टिस चांगली होते आणि मुलं लवकर वाचायला शिकतात. आणि तुम्हाला खरं सांगते, बेला वाचायला शिकली ना आणि इतकी फास्ट, मला ते बघून खूप छान वाटलं. आणि मी तुम्हाला सुद्धा दाखवते, थांबा. तर हे छोटे बुक्स आहे आणि हे बघा, हे असे छोटे बुक्स असतात आणि प्रॅक्टिस करायचे असते, तर तुम्हाला दाखवते मी. आणि हे जे पिक्चर्स असतात ना, मी ते हाईड करते, म्हणजे ती वाचणार. पहिलं वाचून दाखव.
It is tin. It is palm.
Good.
It is seed. It is a man.
Good, खूप छान.
It is a map.
Good.
It is a mat.
Good. असं साऊंड करून ती बरोबर वाचते. आणि हे काय?
It is
good. आणि हे दुसरं घेते, तुम्हाला दाखवते मी. आणि हे stickers.
cat got A man.
Good.
Sam got a cat.
Good.
Kate got a can.
Cam.
Cam. Sam got a pig.
बरोबर. हे?
Kate got a cap.
Good.
Sam got a top.
Good job Bela, खूप छान, खूप छान रीडिंग करायला लागली बेला तू. असंच प्रॅक्टिस करायचं, ओके?
मम्मा, तिने एकच लायला.
हो, आणि असं साऊंड करूनच बेला वाचायला शिकलेली आहे आणि खूप इझिली ती आता वाचू शकते आणि खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्हाला सुद्धा हे बघून छान वाटलं असेल. मला पण हेच सांगायचं आहे सर्वांना. आता परी पण फर्स्ट स्टँडर्डला असताना वाचायला शिकली होती एकदम अशी चांगली, न अडखळता. आणि बेलासुद्धा आता वाचायला शिकलेली आहे. माझं हेच म्हणणं आहे का आपण जेव्हा आहे ना, मी घरी दोघांची स्टडी घेत असते, 1-1.5 तास कंपल्सरी स्टडी करायची, तसं पण होमवर्क त्यांना देत असतात. त्यासोबतच ना रीडिंग परी तर करते, तिला तर खूप आवडतं. आणि परी, तुझे ना खूप जणांनी आहे ना, तुला खूप जणांनी ॲप्रिशिएट केलं होतं, तुझं बुकचं कलेक्शन दाखवलं होतं ना, आणि सगळे म्हणत होते का तू खूप चांगलं काम करते, तुला रीडिंगची एवढी आवड आहे, या एवढं छोटी आहे तू तरी पण एवढे सारे बुक कलेक्शन आहे.
छोटी?
छोटी म्हणजे 10 इयर्स आहे ना जस्ट बाबू तू. <laughs> तर सगळ्यांना काय म्हणायचं आहे तुला?
Thank you.
<laughs> आणि रीडिंगची प्रॅक्टिस केल्यामुळे काय होतं, मुलांची ना ती रिव्हिजन होते आणि त्यामुळे मग मुलं लवकर शिकतात. तर हेच मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं. मी किती पण बिझी असले माझ्या कामामध्ये पण संध्याकाळी त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करते, त्यांचा होमवर्क घेते आणि पूर्ण प्रॅक्टिस करून घेते, ते माझं ठरलेलं असतं. आणि तुम्ही बघा आता वाजलेले आहे 5:30, 5:30 झालेले आहेत. आणि मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, मध्ये ब्रेक होता, जास्त मीटिंग्स नव्हत्या, तर मनोजने सांगितलं चल मी पण येतो तुझ्यासोबत परिबेलाला घ्यायला, पण आल्यानंतर परत ते ऑफिसचं काम करायला लागले. आणि असं मध्ये कधीतरी मनोजने सरप्राईज दिलं ना संध्याकाळच्या वेळेस त्यांना आणण्यासाठी, तर त्या दोघींना खूप छान वाटतं. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.